नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातम्या एम आर एस पक्षाची. बी आर एस पक्षाने महाराष्ट्र राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीतून माघार घेतला असल्याने शेतकरी नेते माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी राज्यातील दिग्गज सहकाऱ्यांना सोबत घेऊन एम आर एस हे नवीन पक्षाची स्थापना केली आहे. यांच्या या पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाने मान्यता दिली. मान्यता मिळताच एम आर एस पक्षाकडून अनेक पक्षातील दिग्गज नेते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची माहिती एम आर एस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी दिली असून येणारी लोहा कंधार विधानसभेची निवडणूक ही पूर्ण ताकदीशी लढणार असल्याची घोषणा Hindvi Banaशी बोलताना शंकरअण्णा धोंडगे यांनी केली आहे.
अण्णा, निवडणूक आयोगाने एम आर एस या पक्षाला मान्यता दिलेली आहे. पक्षाची काय दिशा राहणार आहे भविष्यकाळात?
साधारण वीस ऑगस्टला महाराष्ट्रातल्या जवळपास बी आर एसमध्ये काम करणाऱ्या ऐंशी टक्के समन्वयकांनी एकत्र नांदेडला येऊन जर आपले नेते किंवा आपला जो काही पक्ष बी आर एस आहे हा जर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीत येत नसेल तर मग आपण जे काही वर्ष दीड वर्ष या पक्षाच्या प्रचाराचं काम केलेलं आहे आणि आपकी बार किसान सरकार किंवा विशेषतः शेतकरी समाजासाठी, सर्व समाज घटकासाठी एक चांगलं रोल मॉडेल महाराष्ट्रात लागू झालं पाहिजे, महाराष्ट्राला त्याची आवश्यकता आहे, या हेतून केलेलं ते काम आहे. आणि अनेक शेकडो कार्यकर्ते राजकीय इच्छेने, राजकीय ताकद असलेले याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. पण आता बी आर एस थांबणार असेल तर मग आपण कुठल्या तरी एका नवीन पक्षाची स्थापना करून महाराष्ट्रातल्या येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जावं आणि जे काही आपण मॉडेल तेलंगणा मॉडेल म्हणून पुढे आणलेलं आहे ते महाराष्ट्रात लागू करण्याची गरज आहे, महाराष्ट्राची ती गरज आहे, महाराष्ट्राच्या जनतेने त्याला प्रतिसाद दिलेला आहे. या बाबतीत आपण पुढाकार घ्यावा असा ठराव केला आणि त्याच दिवशी महाराष्ट्र राज्य समिती या नावाने नवीन पक्ष काढावा असा निर्णय झाला. त्या निर्णयानंतर मग आम्ही रीतसर निव निवडणूक आयोगाकडे तो प्रस्ताव दिला आणि एक ऑक्टोबरला निवडणूक आयोगाने त्याला अप्रुव्हल म्हणजे मान्यता दिलेली आहे. आता या पुढच्या पुढचा जो भाग आहे आणि मधल्या काळात महिन्याभराच्या आम्ही सर्वसाधारण जुळवाजुळवी महाराष्ट्रात चालूच होती. एम आर एस तर आम्ही त्याच दिवशी स्थापन केलं आणि त्या त्याच्याच आधाराने महाराष्ट्रातले जे चळवळी करणारे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांची राजकीय ताकद बी आहे आणि शेतकऱ्यांच्या किंवा सामाजिक चळवळ्या गेली अनेक दशकापासून चालवतात, त्यातले मग स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव असतील, चटप साहेब माजी आमदार, तो शेतकरी संघटनेचे नेते असतील, बच्चूभाऊ कडू प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून असतील, राजूभाऊ शेट्टी हे शेतकरी चळवळीच्या स्वाभिमानी शेतकरी चळवळीच्या माध्यमातून असतील आणि स्वराज्य म्हणून जी छत्रपती संभाजी महाराजांची पक्ष आहे या सगळ्यांना एकत्रित करून एक भूमिका घेऊन एक महाराष्ट्रासाठी निवडणुकीचा महाराष्ट्राला ज्याची गरज आहे असा एक कार्यक्रम घेऊन आघाडी करण्याचा निर्णय केला मधल्या काळामध्ये आणि परिवर्तन महाशक्तीच्या निमित्ताने ही आघाडी प्रस्थापित झाली. ज्यावेळी परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून पहिलं अधिवेशन शेगावला झालं आमचं, नंतर संभाजीनगरला सर्व घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्याचाही मेळावा झाला. असं सर्वसाधारण वाटचाल चालू आहे. या आघाडीच्या वतीने पाच माणसांची सुकाणू समिती आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक घटक पक्षाचा एक नेता, समजा एम आर एसच्या वतीने मी आहे, राजूभाऊ आहे, महाराज आहेत, बच्चूभाऊ आहे आणि वामनराव चटप, ही पाच माणसाची सुकाणू समिती आहे. येणाऱ्या काळात या सुकाणू समितीच्या माध्यमातून त्यांच्या त्यांच्या घटक पक्षाचे इच्छुक उमेदवार आणि प्रभावी उमेदवार अशा अशांची यादी करणे, निवडणुकीला सामोरं जाण्याच्या आधी आघाडीचा किमान समान कार्यक्रम ठरवणे, कारण जाहीरनामा हा ज्याच्या त्याच्या पक्षाचा वेगळाही असू शकतो, पण एक आघाडीची आघाडीचा किमान समान कार्यक्रम महाराष्ट्राच्या जनतेला देण्यासाठी ते तयार करणे, म्हणजे जे जे काही प्रचार प्रसार आणि काही महाराष्ट्रातून आणखी नवीन मित्र जुटणार आहेत या आघाडीला, त्यांच्या बाबतीतही निर्णय करणे, हे सगळे अधिकार या सुकाणू समितीला आहेत. या दहा तारखेच्या आत सुकाणू समितीची एक बैठकही होईल आणि सगळे धोरणात्मक निवडणुकीच्या पुढच्या काळातले जे निर्णय आहेत ते सुकाणू समिती बसून घेईल.
आणि तुम्ही एक शेतकरी नेते आहात, आक्रमक आहात, तुमच्याकडून शेतकऱ्यांची खूप अपेक्षा आहे. असं असताना तुम्हाला पक्ष काढण्यासाठी थोडासा खूप उशीर झाला असं वाटत नाही का?
नाही, उशीर झाला हे मला मान्य आहे, पण तशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे मी एकट्याने पक्ष काढून काय उपयोग आहे, पण ज्या दिवशी आमचे जे बी आर एसचे नेते के सी आर साहेबांनी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा होती बा लोकसभेत त्यांनी नाही निवडणुका लढवल्या तर किमान विधानसभेमध्ये ते नक्की महाराष्ट्रामध्ये, कारण महाराष्ट्रात मोठी स्पेस आहे आणि महाराष्ट्राने त्यांच्या भूमिकेला मोठी दाद दिली होती, ते येतील अशी सगळ्यांचीच अपेक्षा होती आणि ते त्या अपेक्षेने थोडा काळ गेला, पण जेव्हा सगळ्यांचंच प्रेशर वाढलं, सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं प्रेशर वाढलं की बाबा नाही आता काहीतरी मार्ग काढावा लागेल, कारण या दोन प्रस्थापित आघाड्यांना नको म्हणून तर आपण बी आर एस जॉईन केला होता, कारण दोन प्रस्थापित आघाड्यांनी आलटून पालटून सत्ता भोगलेली आहे, पण शेतकऱ्याचे प्रश्न, सामाजिक प्रश्न मात्र त्यांना सोडता आले नाही. किमान तेलंगणातल्या सरकारांनी किंवा के सी आरांनी जे तिथल्या सामान्य माणसासाठी, शेतकऱ्यासाठी जे केलं, तिथल्या आत्महत्या थांबवण्यापासून ते त्यांना मदत करण्यापर्यंत जे केलं, तितकं साधं सुद्धा या प्रगत महाराष्ट्रातल्या या नेत्यांनी केलेलं नाही. आणि आज घडीला महाराष्ट्राच्या बारा तेरा कोटी जनतेसाठी कोणीही गंभीर दिसत नाही, आपल्याला कुठेही स्कोप नाही. आणि स्कोप म्हणण्यापेक्षा ते नको म्हणून तर आपण हे बी आर एस जॉईन केला होता. आपण याच विचारधारेच्या आधारावर या पक्षाची वाटचाल, या आघाडीची वाटचाल आपकी बार किसान सरकार ही टॅगलाईन घेऊन करावी, लोक त्याला मान्यता देतील, लोक स्वीकारतील, म्हणून हे उशिरा का होईना पण हे झालेलं आहे. पण उशीर जरी झाला असेल तरी सुद्धा कमीत कमी काळामध्ये या सगळ्या गोष्टी आघाडी जुटणे, त्याचा सगळ्यांना संदेश गेलेला आहे. इच्छुक उमेदवारांच्या याद्या आता आम्ही उमेदवाऱ्या जवळपास दहा तारखेच्या आसपास एक नोटीसही काढू, त्याच्या अगोदरही काढू की महाराष्ट्रातल्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज करायचे, छाननी करू, त्याची कमिटी करू आणि पहिल्या बैठकीत सुकाणू समितीच्या जे काही ज्याला नॉन डिस्प्युटेड म्हणण्यापेक्षा जिथं काही क्लिअर मतदारसंघ आहेत त्यांची आधी सगळ्या घटक पक्षांच्या ची एक एक यादी करू आणि जिथं कुठं त्यांचाही उमेदवार आहे आणि आपल्या घटक पक्षाच्या संघटनेचा आणि आपलाही आहे तर त्याच्यामधला मेरिट कुणाचा आहे हे बघूनच मग त्याचं सिलेक्शन करू. जरी कमी वेळ असला तरी मला खात्री आहे की आम्ही ते कव्हर करू.
अण्णा, तुम्ही महाराष्ट्रामध्ये बी आर एस पक्ष फार कमी दिवसात मोठी ताकद उभी केली. आज तो बी आर एस पक्ष राष्ट्रवादीमध्ये विलीन होत आहे, याकडे आपण कसं पाहतो?
नाही, ती थोड्या ती थोडी असत्य बाब आहे. बी आर एस ती बा बातमी थोडी निवडणुकीच्या तोंडावरली संभ्रम तयार करणारी बातमी आहे. मला वाटते नांदेडला वीस तारखेला इथं जे एकशे साठ आणि तीस जवळपास एकशे नव्वद आणि त्यातले एकशे साठ क्लिअर मतदारसंघाचे समन्वयक आणि नेते सगळ्या प्रेसच्या समोरच ते झालेलं आहे आणि त्यांनी मिळून एकमताने तो ठराव केलेला आहे. आता या सगळ्या गोष्टी हे सगळे का उपद्व्याप करतात माहिती नाही, पण तो थोडा मिसअंडरस्टँडिंगचा भाग आहे, लोकांमध्ये संभ्रम. पण त्याचा एक बेस आहे की जे बी आर बी आर एसचा कार्यकर्ता या अबकी बार किसान सरकार या कार्यक्रमावर किंवा तिथल्या विकास मॉडेलवर प्रभावित होऊन आलाय. मला वाटत नाही ते कुठल्या आघाडीत तो सहभागी होईल. आता जे कोणी असतील, तसं लोकसभेतही काही माणसं गेलेतच की इकडं तिकडं, कारण ज्यांना निवडणूकमध्ये जिथं कुठं स्पेस मिळते ते स्पेस शोधत असतात ते कार्यकर्ते. पण आता जे कोणी जाणारे दिसले मला दोन चार जण ते समन्वयक, अं, ते काही राजकीय पिंड वगैरे किंवा कुठली एखादी विधानसभा, लोकसभा किंवा बाकी फार मोठं काही कार्य असलेलं असं नाही, पण ती ती बातमी पेरून पेरून म्हणणं ती बातमी पेरून थोडा संभ्रम तयार करायचा प्रयत्न मात्र झालेला आहे. पण बी आर एस ऐंशी टक्के बी आर एस च्या सानिध्यात आणि मुवमेंटमध्ये वर्षभरात जे काही कार्यकर्ते राज्यभरातले आले ते एम आर एस ला जुटलेले आहे.
अण्णा, दोन हजार चौदा च्या निवडणुकीमध्ये तुमचा पराभव झाला आणि दहा वर्ष मतदारसंघामधून कुठेतरी अलिप्त राहिल्यासारखं चित्र दिसत होतं. मध्यंतरी बी आर एस मध्ये आल्याच्यानंतर वातावरण निर्मित झाली आणि या दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं तुम्ही रणशिंग फुंकलेलं आहे. लोकांचा कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे? कारण दोन हजार तुम्ही आमदार असताना मतदारसंघामध्ये कामं केली, ते लोक कामाची पावती यावेळेस तुम्हाला देतील असं वाटतंय का?
नाही, इसवी सणाचा विषय नाही, कारण मी एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून या क्षेत्रात मी काम करतो. चाळीस वर्षात फक्त जनतेने मला एक बार आमदार म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून निवडले, पण माझं कार्य कधी कुठल्या ना कुठल्या निमित्ताने, चळवळीच्या मुद्द्याच्या निमित्ताने, शेतकरी समाजाच्या विषयाच्या भोवती हे चालूच असते, कमी अधिक चढ उतार तो काही अनेकाचा भाग आहे. आणि माझ्या या मतदार क्षेत्रात तुम्ही बघितलं की बा दोन पदयात्रा झाल्यात. मला रात्री कोणीतरी विचारलं होतं की बाबा, पण मी जिथं जातो तिथं सगळं गाव जमते ना, कारण मी सगळ्या तुमच्या मतदारसंघातल्या, कारण माझी ही जन्मभूमी राहिलेली आहे, कर्मभूमी राहिलेली आहे, इथंच मुची फुटली नव्हती तेव्हापासून मी सार्वजनिक कामात किंवा विशेषतः शेतकरी समाजाच्या चळवळी, आंदोलनं या सगळ्या किंवा त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणे किंवा काय धोक्याच्या बाबी आहेत, चुकीच्या बाबी आहेत, त्याच्यापासून सावध राहण्याच्या बाबतीतलं मी वारंवार जाऊन सांगत असतो. आणि जे या मतदारसंघाच्या जेव्हा जेव्हा काही नुकसानीच्या काही घटना घडतात त्या काळात मी इशाराही देत असतो. जसं बाबा लिंबोटीचं पाणी मधल्या आमदार साहेबाच्या काळामध्ये पालमला गेलं इकडे, त्या त्यावेळी मी सगळ्यांना इशारा करतो जाऊन, बा हे चुकीचं चाललंय सगळं, पण मी रिकामा असा कधी नाही. आणि मला या मतदारसंघात ओळखत नाही असं कोणीच नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे की वाडी तंड्यापासून मी तर काल एका सभेमध्ये जाहीर केलं होतं की कोणी जर उमेदवार या मतदारसंघाचा आमदार हो हो मला करा, मला मत द्या म्हणून जर तुमच्या गावात आला तर कृपया त्यांना एक सवाल करा की साहेब, तुम्ही आमचे आमदार व्हायचं आहे हे ठीक आहे, लोक लोकशाही आहे, तुमचा तो अधिकार आहे मागण्याचा, पण या मतदारसंघात घोटक्याच्या तंड्यापासून उमऱ्याच्या ढगारी तंड्यापर्यंत या मतदारसंघातले तंडे किती आहेत आणि त्याची नावं काय आहेत हे मुप्पाट यादी न बघता सांगा. तुमचं गावच्या गाव पूर्ण त्याला मतदान करा, पण त्यानं मात्र सांगितलं पाहिजे की हे या आपल्या मतदार ज्या मतदारसंघाचा मला लोकप्रतिनिधी व्हायचे त्या उमेदवाराला जर त्याची नावं येत नसतील तर त्यांना विनंती करा की साहेब तुम्ही अभ्यास करून या या मतदारसंघाचा भौगोलिक दृष्ट्या सगळा. म्हणजे अशा गोष्टी आहेत की मी सगळ्या तंड्या वाड्यावर गेलेला आणि विशेषतः तंड्या वाड्यांना रस्त्यानं जोडलेला, त्या तंड्या वाड्यावर पाझर तलाव, साठवण तलाव अनेक कामं केलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं गॅप किती आहे हा विषय नाही. आणि जेव्हा जेव्हा पराभूत झालो तेव्हा तेव्हा काही कुठल्या एखाद्या वाडी तंड्यावर किंवा एखाद्या गावावर एखाद्या कार्यकर्त्यावर सूडबुद्धीनं त्यांना कधी लूज टॉक केलं नाही, वाकडं बोललं नाही, फोनवर नाही. ते आलं तरी ते काम कधी घेऊन आले तरी मी त्यांचा मान सन्मान करतो. मग त्याच्यामुळं मला मला या भा थोडक्यात सांगायचं म्हणजे या मतदारसंघातल्या मतदाराच्या मनामध्ये मी नकारात्मक भूमिकेत नाही. आणि जर त्यांना वाटलं की बाबा शंकरांना खरंच उभं राहणार आहे तर ते मोठा प्रतिसाद देतील, मोठी जागी.
तर आता गावागावांमध्ये सभा होत आहेत, या सभेंना कशा पद्धतीने प्रतिसाद भेटत आहे? कारण तुम्ही जे काम केले आहेत त्या कामाची पावती म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटते का?
नाही नाही, पावती हा शब्द भाग वेगळा आहे, कारण निवडणूक थोडा तंत्रामंत्राचा भाग आहे. पण मला एक नक्की दिसते आहे की शंकरांना चांगला माणूस आहे, शंकरांना कळता माणूस आहे, सिनियर माणूस आहे, शंकरांनाला इथल्या विकासाच्या प्रश्नाची जाण आहे, दूरदृष्टीवाला कार्यकर्ता आहे, चळवळीतला अनेक समाजाच्या प्रश्नासाठी जेलमध्ये गेलेला, लाट्या काट्या खालेला कार्यकर्ता आहे. एवढी सगळ्यांना माझ्या बाबतीतली नक्की ओळख आहे. त्यामुळे पावती वगैरे हा विषय नाही, पावती देतीलच की. आणि त्यांनी बघितलंय ना, बाकी सगळ्याचं बघितलंय आणि आता जे बघतायत, पण बऱ्याच ठिकाणी मला एक स्पष्टता दिसली. आता देतात कोणाला माहिती नाही, पण जास्त ठिकाणी मला जी कॉमेंट ऐकायला मिळाली, हे दोन नको राव, याचा कटाळा आला असं. आता ते दोन कोण होतं की मलाही माहिती नाही, पण असं बरचसं सामान्य माणसातून शब्द उमटतात. पण मला आत्मविश्वास आहे की मी त्यांच्या मनातला कार्यकर्ता आहे, जिव्हाळ्यातला कार्यकर्ता आहे, त्याच्यासोबत राहिलेला आहे, बसलेला आहे प्रत्येक. पण एक दिवस नाही हो, वर्ष दोन वर्ष फिरल्यानंतर माणसं म्हणतात मी चार वर्षापासून फिरालो या मतदारसंघात. अरे मी म्हणलो राजीव मी चाळीस वर्षापासून फिरालो ना, हे माझं घर असं नाहीये. मला या वेळेला जनतेचा मूड चांगला दिसतो आहे.
धन्यवाद.